सांगा काय काय झालं नाव सांगा तुमचं माझं नाव प्रवीण भगवान नांगरे काय झालं गाडी एसटी कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर गाडी माझी गुहागरवर ना स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे तिथे टोल ना काय ना तिकडून गाडी जाणार तिथे येत असताना एका ट्रक वाल्यानं माझी गाडी दाबली माझी गाडी त्या दोन्ही रस्त्या मधल्या डिवायडरला काय तर अभ्यास झाला असता मग इथं आल्यानंतर मी इथं आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं दादा कशासाठी मला असे दाबा दाबी केली माझ्या गाडीला अपघात झाला त्या ड्रायव्हरला विचारत असल्या ना माणसानं नाही सर येऊन मला मारायचं मला आहे म्हणून शेवटी पोटात नाही आता हे कपडे फाटले ते नाकात न रागा तोंडा तोंडाखाली इथं लागलंय आणि माझ्या हे कडे पण दुकानात ते मी कुठेही वाटली आता दुकानाला कारण उडून उडून लाथा मारले दहा पंधरा जण होते मला मारायला मला पण तेवढे मी मारल कंडक्टरला पण तेवढ्या जणांनी मारले बरोबर धमकी गाडी काढ म्हणून किती जण होते म्हटले मारायला दहा पंधरा जण होते काय झालं होतं एक जण काय झालं होतं नक्की काय झालं होतं दादा मारायला किती जण होते व्हिडिओ दाखव गाडी घेऊन सुद्धा मारल पोर प्रवाशांना त्रास विनंती करत होती तरी सुद्धा रडायला लागली त्याच्यामध्ये तो बाहेर पडले बाहेर माहिती प्रवासी गाडी मध्ये पूर्ण मारून टाकला असते त्याला माझी पोरगी रडायला लागली नसती ना बाहेर सुद्धा गाडी कुठून कुठे चाललेली आता गुहागर चाललेलो गाडी नंबर सांगा बरं गाडी नंबर एम एच वीस बी एल बारा अठ्ठेचाळीस गुहाकर साधारण प्रवासी गाडी आहेत आता आठ ते नऊ असे प्रवास आहे पन्नास च्या आसपास प्रवास आहे बरोबर ठीक आहे सांगा बरं एकदा पुन्हा गाडी नंबर एम एच वीस बी एल बारा अठ्ठेचाळीस गुहागर आघाडी